नमस्कार, मी संगीता बोर्डे, बुलढाणा जिल्हा आहे ना हा का तालुका आहे? बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि इथं खरबुजाचे आम्ही शेडनेट बघायला आलो होतो.
बुलढाणा जिल्हा.
तर इथलच्या शेतकऱ्यांची खूप छान प्रगत शेतकरी म्हणून यांची निवड केली गेलेली आहे आणि खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर यांनी ही शेती केली आहे. याच्यामध्ये बघा खूप सुंदर असे अं, खरबूज वगैरे आहे. खरबुजाची साईज पण आपण बघू शकता. आणि याच्यामध्ये किती तीन तीन महिन्याचा क्रॉप पिका असतात, तर तीन तीन महिन्याच्या क्रॉप पिकामध्ये आपण ही शेती घेऊ शकतो. जास्तीत जास्त आपल्याला ऐंशी ते एकोणनव्वद दिवसामध्येच आपल्याला ही शेती करता येते आणि त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर इन्कम मिळू शकतो. सात ते आठ लाख रुपये आपल्याला एका एका याच्यातून मिळू शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना याची माहिती नसल्यामुळं हा प्रॉब्लेम होतो. याच्यामध्ये पाणीही कमी लागतं. शेडनेट ह्या अशा पद्धतीचा असल्यामुळं खर्चही कमी लागतो शेतकऱ्यांना आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यामुळे शेतकऱ्यांची बचत पण होते. आणि भरपूर भरपूर प्रमाणामध्ये याच्यातून आपल्याला पैसा भेटतोय. भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला याची म्हणजे मेहनत पण एवढी काही जास्त नाहीच आहे, मेहनत पण कमीच आहे. आणि काही प्रकार काही प्रश्न असे असतात की ते सकाळी काही त्यांच्या ट्रीटमेंट द्यावे लागतात, संध्याकाळी काही ट्रीटमेंट द्यावे लागतात. ते आपण जर लक्षात घेऊन जर केलं तर आपणही आपली शेती चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणजे यांच्यासारखेच आपण प्रगतशील शेतकरी होऊ शकतो.